चला, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्या ताईंना दादांना. आज अं, रक्षाबंधन झाल्या त्याच्या बी शुभेच्छा. कसं होतं, रक्षाबंधन झाल्यावर आमची आखी दुसऱ्या दिवशी आली. कोण आहे माहिती का दोस्तांनो? कोण असन सांगा बरं, कोण आहे या? हं? कोण असन? आमच्या थोरल्या भावाची मुलगी दोस्तांनो, थोरल्या भावाची मुलगी. एकच मुलगी, दोन मुलं आहेत का बाकी?
काय नाही.
हा, आणि हिला राऊत वस्तीवर दिलेली या, आमच्या दाजीच्या घरीच आहे जवळच. आणि ते आता काल मला वाटतं परवा दिवशी रक्षा रक्षाबंधन कधी झाला ग?
परवा दिवशी.
परवा दिवशी रक्षाबंधन झाला आणि ती आज काल आलती ना?
हम्म.
काल आली राख्या बांधायला, आहे का नाही?
हा.
कसं वाटतंय मग?
कसं आहे, बरं आहे काय?
हा, करमतंय का?
हा.
लय का थोडं?
मग काय.
तिला अं, सासरपेक्षा माहेराला आल्यावर करमत नाही का ग?
हम्म.
जरा सासरला गेल्यावर जास्त करमत का ग?
मग काय.
वाटतं ना?
हा.
कोणा कोणाला राख्या बांधल्या सकाळपासून?
सगळ्यांनाच बांधल्यात.
सगळ्यांनाच बांधल्या वय. मग काय पैसे बिशे टाकले का नाही त्यांनी?
टाकले की.
टाकलं का?
मग काय.
बर, तुला लाडक्या बहिणीचं काय भेटलं का ग?
हम्म, केलंच नाही काय.
केलंच नाही होय. का ग नाही केलं?
नाही केलं.
हम्म? अरे देवा. आणि मग आमची आगी आली राख्या राख्या बांधायला. मग मला राखी बांधली का, ही लाल कलरची राखी बांधली हो काही मस्त मन्या मन्याची. किती मणी ती? एक दोन तीन चार पाच दहा मणी. आणि मध्ये काय आहे गाई?
तांदूळ.
तांदूळ. दहा मणी कडणी आणि मध्ये तांदूळाची रास असते काय? बर बर. मग तुला नाव बिव येतं का एखादं?
नाही येत.
घे ग बाया, के नाव ऐकून ते जगाला.
नाही येत. नाही येत ना.
कसं कसं घेते बघ ते. घे ग.
नको.
अगं घे ग, घे घे.
नाही नाही.
घे ग. हा, घे घे. तुझ्या असं ते घे. हा, घे घे. हा, घे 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 घे. हा, घे. हा.
नको.
डब्यात डब, डब्यात डब, सतरा डब्यात डब, असं घे की काहीतरी. हा.
तसलं नाही येत मला.
घे घे ग.
काका.
बर घे. हा, घे. बर काहीतरी म्हण, तुझं नाव तरी सांग. <laughs> किती लाज आहे ती या.
काका.
अगं तुझं नाव तरी सांग की. हा सांग. रडायला लागली होय.
हा, रडायला लागली.
बर, नको रड, नको रड.
रडाय काय झाले मला?
बर, नको रडस. घे नाव घे ग. हा.
काका काय?
नंदा जालू राऊत. मीच नाव घेतो, जाऊ दे, आकीचं नाव मीच घेतो. आता लाज दे थोडी. बर घे नाव.
काय?
घे की नाव जालूचं एक मस्त पैकी. जावाय बापू जर जसं नाव घेतलं फ्रेश वाटत.
काहीतरी स्कीम काढताय तुम्ही.
हा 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 घे.
तुम्ही घ्या आधी, मग मी घेते.
दुर्गा.
हा, मग जालिंदर.
बघ तू.
अरे असू दे असू दे, छान वाटलं. काय म्हणते बायड्या मग? आमच्या बायडीच्या चालल्यात भांडी घासायची.
हा, भांडी घासायला चाललं तर
लय हुशार आहे बरं का, सारखी पाणी अशी नाशी ती. हा, इतकं पाणी नासायचं म्हणल्या पाणी केव्हा पुरायचं आपल्याला?
मग आता पाऊस भरपूर झालाय या. पाऊस लय झालाय आता.
झालाय होय, म्हणून नासती होय पाणी.
हा, नाही नाही, आता भांडी धुती.
मग भांडी तर ती होय. बर बर बर, स्वयंपाक झाला वाटतं.
हा, झाला स्वयंपाक.
काय बनवलंय आज?
आज भोपळा,
बर, अजून भाकरी का ज्वारी का चपात्या?
भोपळ्याच चपात्या. हम्म, पोकळा भोपळा केलाय आज.
चपात्या होय. मग घे ना एक, चल जाऊ दे.
होय, मला नाही नाव घ्यायला, तुम्ही सारखी ना, तुम्ही मला शिकवलंच नाही.
बरोबर, भांडी घासताना मग घे ना. तुझ्या कानातलं लय हालत आहे ग, पण पडा नाही एका दिवशी लका लका हालत आहे.
का ना.
हा बरं झालं. आमची कोण आली दोस्तांनो? म्हातारी आली, म्हातारी वस्तीवली नत्तवाली म्हातारी आली, नत्तवाली. काय म्हणते म्हातारे मग?
काय म्हणते बाबा, लई
करमतय का आज तुला? तुला लाडक्या बहिणीचं काय भेटलं का?
काहीच नाही बाबा आम्हाला.
का र?
म्हाताऱ्या माणसाला द्यायना तर तरण्यांना देत्या, त्यांच्या बघावं लागन,
अर
त्यांच्या बघावं लागन. तरण्यांना देत्यात का म्हाताऱ्यांना?
बघ की काय लागा, असं कुठं असतं वय लागा?
मला टोचवायला ह्याला दुखत आहे माणसाचं, देऊ नाही पैसे.
धरलं तर सगळं सामान धराय पाहिजे ना.
मा तरण्या पोरींना देत्यात आणि म्हाताऱ्यांना उठाय नाही त्यांना देत्यात आणि आम्हाला द्यायना.
बघितलं का?
यांचं कुणी विचार करायचा म्हणा म्हाताऱ्यांचा.
हा, काकू काकी ताई पुरी सगळ्या धरल्या पाहिजेत, हाय का नाही?
हा, सगळे धराय पाहिजेत.
हा
आणि डोलच करीनात आणि ही बी द्यायनात. आम्ही जावं कुणाच्या दारात बसाव जावं ना.
बघ की किती अवघड केलंय सरकारने.
हा, वयाची आठ उलट वयाच्या मानाने द्याय पाहिजेत आम्हाला.
नाही नाही, खरंच खरंच तू म्हणती तसं म्हाताऱ्या माणसाला डोल द्यायलाच पाहिजे, हाय का नाही?
आम्हाला ठेवलंय तसच. मग डोल नाही ही बी नाही म्हणले आम्ही काय काय
नाही तर मग मी काय होय, आपण काय कोणाच्या मागं लागलोय का?
काहीच नाही. तुम्ही काढलंय म्हणून आम्ही म्हणतोय, नसतं तर कशाला आम्ही मागितला.
हा, कशाला म्हणला सांग असं.
होय,
चला असू द्या मग. रामकृष्ण हरी जे हरी सगळ्यांना, बाय सगळ्यांना.
हा, तेवढं करा म्हणा म्हाताऱ्या माणसाचं.
हा, कराय पाहिजे म्हाताऱ्या माणसाला.
म्हाताऱ्या माणसाचं करा, नाही तर आम्हाला औषधच प्यावं लागेल.
अर <laughs> बघा आमची म्हातारी कशी या. मग तुम्हाला सोपं वाटतं एवढं, पण सोपं नाही दोस्तांनो. कसं पाहिजे माहिती का? केलं तर सगळ्यांना करायला पाहिजे, करून दिलं पाहिजे डोलचं किंवा सगळ्यांना. आता काय झालंय माहिती का, त्यांनी त्यांनी काय धरलंय माहिती का? फक्त तरुण वर्ग धरलाय आणि त्यांना वाटतंय तरुण वर्ग धरला की आपल्या मागं पळण. हा, पण ही गोळ होणार आहे, सगळा मोठा गोळ होणार आहे. हा, म्हाताऱ्यांना बरोबर आहे की मग. चला असून द्या, नमस्कार, जय हरी. ठेवा.